Shikrapur police station हद्दीमध्ये शेतातील विद्युत रोहित्रांमधील तांब्याच्या तारा चोरीच्या गुन्ह्यांमध्ये मागील 3 महिन्यांपासून वाढ झाली होती. विद्युत रोहित्र चोरीमुळे शेतकऱ्यांची पाण्याविना पिके जळून जाऊन मोठं आर्थिक नुकसान होत होतं. या चोरांचा शोध घेऊन विद्युत रोहित्र चोरीला आळा घालण्याचं मोठं आव्हान शिक्रापूर पोलिसांपुढे होतं. शिक्रापूर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी विद्युत रोहित्र चोरीच्या गुन्ह्यांचा सखोल तपास करत तसेच CCTV फुटेजद्वारे आरोपींचा शोध घेऊन आरोपींची माहिती काढली. त्यानंतर सागर जाधव, राजू पारधी, राहुल मते, किरण खंडागळे यांना ताब्यात घेतलं. आरोपींनी शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या विद्युत रोहित्रांमधील तांब्याच्या तारा चोरी करून त्यापैकी काही तारा नारायणगाव येथील एकास विकल्याची कबुली दिली. त्यानंतर चोरीचा मुद्देमाल स्वीकारणारा आरोपी पांडुरंग वायकर याला ताब्यात घेतलं असता त्याने देखील विद्युत रोहित्रामधील तांब्याच्या तारा विकत घेतल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 29 मार्चपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे.